Hello friends, foodie Raju आज आपण पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन आलोय. आज आपण करतोय बटर आणि चिकन. तर मित्रांनो, हे दोनच आयटम मी इथे दाखवलेले आहेत. आपण बघूया त्याची स्टेप बाय स्टेप कृती. तर बघूया त्याची कृती. तर मित्रांनो, आता आपण एक इथे कढई घेतलेली आहे. आपण आता मॅरिनेटचं एक मॅरिनेशन करून घेणार आहोत बटर चिकनसाठी. आणि 2 छोटे चमचे तेल घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आता आपण हा 1 चमचा बेसन टाकतोय आणि हे चांगलं आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे एक साधारण 3 ते 4 मिनिटं, जेणेकरून त्याचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल. मित्रांनो, साधारण एक 2 मिनिटं झाल्यानंतर एक घरामध्ये चांगला बेसन भाजल्याचा सुगंध सुटतो आणि मग समजायचं की आपलं बेसन आता रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे बेसन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपण चिकन मॅरिनेट करूया. तर आपण जे बेसन भाजलेलं तेलामध्ये ते इथे वापरतोय. त्याचबरोबर इथे मी टाकतोय दही, ज्याचं मी पाणी काढून घेतलेलं आहे 2 चमचे. इथे मी घेतोय पाव चमचा हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा, जो आपल्या तंदुरीला चांगला कलर येईल चिकन टिक्काला. त्याचबरोबर थोडंसं तिखट आपलं कोल्हापुरी, 1 चमचा जिरे पावडर आणि आपण इथे घेतोय गरम मसाला 1 चमचा. मित्रांनो, इथे आपण चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. त्याचबरोबर इथे मी धने पावडर वापरतोय साधारण 1.5 चमचा आणि आपण इथे घेतोय चवीनुसार मीठ, इथे एक अर्धा चमचा मीठ वापरतोय.
आणि इथे आपण त्याच्याबरोबर टाकतोय थोडासा चाट मसाला, हा साधारण एक अर्धा चमचा. इथे मी टाकतोय आलं लसूणाची पेस्ट साधारण 2 चमचे. चिकन तंदुरीला आलं लसूण पेस्ट थोडी जास्तच टाकायची. आणि इथे मी टाकतोय ही तव्यावरती आपल्या फ्राय केलेली कसुरी मेथी साधारण 1 चमचा. आणि मित्रांनो, आता हे सर्व मिश्रण आपल्या तंदुरीला जे आपण चिकन घेतलेलं आहे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे प्रॉपरली. आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या हाताचाच वापर करावा लागेल, जेणेकरून ती व्यवस्थित बसेल. मित्रांनो, इथे मी थोडासा फूड कलर टाकलाय, तो ऑप्शनल आहे, पण त्याने एक चांगला कलर येतो आपल्या टिक्क्याला. आणि ते आता लावून आपण पुन्हा मिक्स करतोय. मित्रांनो, अशा प्रकारे आपण चिकन आता हे पूर्ण मसाल्याने भरून घेतलेलं आहे पूर्णपणे. आणि साधारण आता आपल्याला याला एक 4 ते 5 तास मॅरिनेट करत ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. आता आपण हे 4 ते 5 तास ठेवून देऊया. मित्रांनो, आता चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलेलंच आहे, पण आता आपण बघूया मखनी जी ग्रेव्ही आहे बटर चिकनसाठी लागणार आहे तिला आपण मखनी ग्रेव्ही बोलतो, तर तिची तयारी इथे आपण करतोय. इथे आपण घेतलेले आहेत हे काजू अर्धी वाटी, त्याच्यानंतर 4 आपण वेलची घेतलेले आहेत, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक 4 लवंगा घेतलेले आहेत, 4 ते 5, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि इथे आपण ही जी ग्रेव्ही आहे ही टोमॅटोची असते, तर आपण हे असे लाल कलरचे साधारण एक 5 टोमॅटो घेतलेले आहेत. साधारण 4 जणांसाठी आपण ही ग्रेव्ही करतोय, तर 5 टोमॅटो हे पुरेसे असतात. साधारण 400 ग्रॅम आपण घेतले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक स्लाइस करून घेतलेला आहे. ह्या हिरव्या मिरच्या आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत, 2 हिरव्या मिरच्या स्लाइड करून घेतलेल्या आहेत. आणि हे कोथिंबीरचे जे दांडी असते मागची ती आपण इथे घेतलेली आहे, ती आपल्या ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. तर बघूया त्याची पुढची कृती. मित्रांनो, आता आपण इथे टाकतोय एक साधारण 2 मोठे चमचे बटर, कारण हे बटर चिकन आहे. आणि आता गॅस स्लो ठेवायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे आपण टाकतोय हा एक मीडियम साईजचा कांदा. कांदा आपल्याला या ग्रेव्हीमध्ये अजिबात ब्राऊन करून घ्यायचा नाहीये, जस्ट त्याला परतवायचा एकदा. त्याचबरोबर इथे आपण टाकतोय कोथिंबीरचे जी दांडी आहे मागची ती आपण टाकतोय इथे बारीक चिरून. आणि इथे आपण टाकतोय हिरवी मिरची सुद्धा, जी की आपण स्लाइस केलेली. इथे आपण टाकतोय दालचिनीचे तुकडे 2 आणि इथे एक साधारण 4 वेलची आपण अशी त्यातली 1-2 वेलची ब्रेक करून टाकायची आहे. टाकतोय हे 4 लवंग आणि हे चांगलं परतून घ्यायचंय. त्याच ग्रेव्हीमध्ये आता आपण हे टोमॅटो टाकतोय, जे की आपण एका टोमॅटोचे 4 ते 5 तुकडे केलेत.
आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं याच्यात. आपल्याला हे साधारण एक 15 ते 20 मिनिटं लागतील हे पूर्ण परतून बॉईल व्हायला. इथेच आता आपण हे आपले काजूचे जे घेतलेले आपण अर्धी वाटी हे टाकतोय. त्याचबरोबर इथे आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर साधारण 1.5 चमचा इथे टाकतोय, तो आपल्या ग्रेव्हीला एक चांगला कलर देईल. आणि त्याचबरोबर थोडीशी धने पावडर आणि थोडेसे जिरे पावडर साधारण अर्धा चमचा हे पण आपण इथे ॲड करतो. इथे आपण टाकतोय चवीनुसार मीठ. मीठ सध्या इनिशियली थोडंच टाका तुम्ही, जेणेकरून तुम्ही लास्टला ग्रेव्हीमध्ये फायनलला ॲडजस्ट करू शकता, कारण आत्ता जर जास्त पडलं तर मग काढू शकत नाही. आता इथे आपण थोडंसं बटर ॲड करतोय, अजून 1 चमचा मी बटर इथे अजून ॲड करतोय. मित्रांनो, बटर चिकन आहे तर बटर हे तुम्हाला खूप सारं टाकावंच लागेल, त्यानेच तुमच्या एक ग्रेव्हीला एक चांगला रिचनेस येईल. मित्रांनो, साधारण अर्धा चमचा मी इथे साखर टाकतोय. साखरेमुळे तुमचा जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो बॅलन्स होईल, त्यामुळे तुम्हाला टाकावीच लागेल. साखरेला ऑप्शन आहे, तुम्ही ज्यावेळी ग्रेव्ही एंड कराल तर तुम्हाला साखर नसेल टाकायची तर तुम्ही त्याच्या जागी थोडासा मध टाकू शकता, पण मध टाकल्यानंतर तुम्हाला गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण मधाला जेवढं तुम्ही कुक करणार तेवढं त्याच्यामध्ये विषारी जे गुणधर्म आहेत ते क्रिएट होतात आणि मग ते शरीराला आपले हार्मफुल आहे, त्यामुळे साखर इथे मी टाकलेली आहे. साधारण एक थोडंसं आपण पाणी टाकतोय, 1 वाटी. सुंदर असा आपल्या ग्रेव्हीला कलर आलेला आहे. मित्रांनो, आपलं चिकन हे आता साधारण 2 तास मॅरिनेट झालेलं आहे. तुम्ही हे चिकन ओव्हरनाईट मॅरिनेट केलं तर याची टेस्ट अजून खूप लागते. तर आपण आता हे जे चिकन टिक्का आहे ते आपण डायरेक्ट तव्यावरती रोस्ट करू. तर त्यासाठी मी इथे एक तवा घेतलेला आहे आणि तव्यावरती तेल टाकलेलं आहे आणि हा चांगला गरम करून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक एकदा चिकन टाकणार आहे.
अशा प्रकारे आपल्याला सर्व चिकन इथे लावून घ्यायचे आणि आता एक साधारण 5 मिनिटाला विदाऊट परत न पलटवता असंच ठेवून द्यायचं. मित्रांनो, साधारण एक 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता याला दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता याची एक साईड एकदम क्रिस्पी झालेली आहे थोडी. तुम्ही बघू शकता प्रॉपरली रोस्ट झालेले आहेत आपले एका साईडने. आणि इथे आपलं बॅटर पण एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे ते चिटकत नाहीयेत तव्याला. आणि शक्यतो नॉनस्टिकचा पॅन तुम्ही घ्या. मित्रांनो, दुसऱ्या साईडला आपली मखनी ग्रेव्ही इकडे रेडी होते आणि साधारण आता एक 15 मिनिटं झालेली आहे आणि आपली ही आता ग्रेव्ही परफेक्ट झालेली आहे. तर हिला थंड करून आता मिक्सरमधून याची आपण प्युरी करून घेऊ. मित्रांनो, साधारण पुन्हा एक आपल्याला 5 मिनिटांनी याला पलटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता आपले जे चिकन आहे ते एकदम चांगल्या रीतीने इथे कुक होत आहे. तुम्ही विदाऊट तंदूर सुद्धा हे करू शकता, हेच ह्याच्यातून तुम्हाला दिसून येते. चला, आपले हे टिक्काच पण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला इथे एक ब्रेक करून दाखवतो. चिकन सुद्धा आपलं परफेक्ट शिजलेलं आहे, हे बघा इथे आतमध्ये. अशा प्रकारे आपल्याला हे तव्यावर सुद्धा करता येतं आणि ज्याप्रमाणे मी दुसरी पद्धत आहे ग्रिल, डायरेक्ट तुम्ही गॅसवर सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपण हे चिकन जे टिक्काच बनवलेले त्याचं आपण हे असे कटिंग करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते ग्रेव्हीमध्ये चांगले मिक्स होतील आणि काही पीसेस आपण अख्खे ठेवलेले आहेत. आता आपण इथे जी ग्रेव्ही घेतलेली आहे ती आपण आता गाळणीमधून हे काढून घ्यायची आहे, जेणेकरून जी टोमॅटोची साल वगैरे असेल ती आपल्या ग्रेव्हीमध्ये येणार नाही. तर मित्रांनो, आपण पूर्णपणे आता हे गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही टोमॅटोची साल आणि जे आपले अख्खे मसाले होते ते इथे आपले अडकलेले आहेत आणि प्युअर फॉर्म ऑफ ग्रेव्ही इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही आपल्याला यूज करायची आपल्या बटर चिकनसाठी. तर मित्रांनो, आता आपण बटर चिकनची ग्रेव्ही करतोय. मित्रांनो, ही आपली मखनी ग्रेव्ही रेडी आहे. ह्या बेसिक मखनी ग्रेव्हीपासून तुम्ही बटर पनीर मसाला, त्याच्यानंतर पनीर आपलं बटर चिकन, बटर पनीर मसाला, त्याचबरोबर वेगवेगळ्या डिशेस तुम्ही करू शकता. तर ही बेसिक ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. इथे मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे आणि आपण याच्यात टाकतोय बटर, साधारण 1 चमचा. इथे मी टाकतोय एक बारीक चिरलेली मिरची.
इथे मी टाकतोय 1 चमचा लाल तिखट, थोडासा धनिया पावडर म्हणजेच धने पावडर आणि आपण अर्धा चमचा जिरे पावडर टाकतोय. आणि आता हे चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा आपण गरम मसाला टाकलेला आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आपली मखनी ग्रेव्ही आहे ती ॲड करतोय आणि आता हिला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हिला आपल्याला चांगलं सारखं परतवत राहावं लागणार आहे, कारण ही याचे बबल्स होऊन उडण्याचे खूप शक्यता असते. आपल्याला आता याला कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे. साधारण एक 10 मिनिटं याला आपल्याला ठेवावं लागेल, असंच हलवत राहावं लागेल. मित्रांनो, इथे मी थोडंसं बटर घेतलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट पण घेतलेली आहे. ती इथे मी वेगळी ॲड करणार आहे, कारण मी ती ग्रेव्हीमध्ये ॲड केली नाही, कारण ती नंतर अशी टाकल्यानंतर त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो. त्यामुळे मी इथे तिला वेगळं बटरवरती फ्राय करतोय. लसूण पेस्ट झालेली आहे आणि आपण ती ॲड करतोय. मित्रांनो, आता एक साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही चांगल्यापैकी रिड्यूस झालेली आहे आणि एकदम सुंदर असा तिचं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता इथे तुम्हाला तुमची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. शक्यतो त्याच्यात जास्त पाणीचा वापर करू नका, कारण बटर चिकनची ग्रेव्ही ही अशीच असते. ह्याच्यामध्ये आता आपण ॲड करतोय थोडंसं बटर आणि त्याचबरोबर आता इथे आपण आपले चिकनचे जे पीसेस आहेत ते आपण ॲड करणार आहोत. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे या ग्रेव्हीमध्येच. चिकन आपलं ऑलरेडी कुक आहे. तर आता आपण हे पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि तिला एक चांगलं बॉईल आणून देऊया. मित्रांनो, आपलं इथे बटर चिकन आता रेडी होत आहे. आपण इथे टाकतोय अमूलचं फ्रेश क्रीम.
तुम्ही बघू शकता क्रीममुळे एक चांगला रिचनेस येईल. आणि आता इथे बघा बटर चिकनचा जो कलर आहे आपला एकदम ऑसम दिसतोय. मित्रांनो, आता आपण इथे कसुरी मेथी टाकतोय क्रश करून, जी आपण ड्राय रोस्ट केली होती. आणि कसुरी मेथीमुळेच ह्या ग्रेव्हीला खूप चांगला टेस्ट येतो. तर अशी हातामध्ये मळून तुम्हाला टाकायची आहे. आणि आता आपली ग्रेव्ही खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता साधारण 3 ते 4 जणांसाठी ही ग्रेव्ही सफिशियंट आहे. तर अशा प्रकारे आपलं बटर चिकन रेडी झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे याचं टेक्स्चर आणि आपले पीस पण एकदम व्यवस्थित मिक्स झालेले आहेत ग्रेव्हीमध्ये. तर अशी जर ग्रेव्ही तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलला शेअर करायला सुद्धा विसरू नका. Thank you.